मी नाराज नाहीये असं स्पष्टीकरण Chhgan Bhujbal यांनी दिलंय. तर लोकसभा नाकारली आणि राज्यसभा सुद्धा लढणार नाही असं त्यांनी आज म्हटलंय. दरम्यान नाशिक लोकसभा उमेदवारीवरून भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा होती आणि ते राज्यसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचंही बोललं जात होतं. दरम्यान ते शरद पवारांच्या पक्षासह इतर पक्षांची चाचपणी करत असल्याचंही काही ठिकाणी सांगितलं जात होतं. मात्र याचा आता भुजबळांनी इन्कार केलाय. दुसरीकडे hasan mushrif यांनी सुद्धा भुजबळ नाराज नसल्याचं म्हटलंय.
राज्यसभेवर देखील.
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते.
हे बघा, त्याच्याबद्दल काही असा विषय नाही. असा विषय असता तर भुजबळ साहेब तिथे बोलले असते. भुजबळ साहेबांच्या मनात असं काही असेल असं मला वाटत नाही.
आपण पाहतोय Chhgan Bhujbal नाराज असल्याच्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या आणि विशेष म्हणजे ते शरद पवार गटासह इतर पर्यायांची सुद्धा चाचपणी करणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी नाराज नसल्याचं यावेळी छगन भुजबळांनी म्हटलंय. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आपण पाहतोय जितेंद्र आव्हाडांचं खरं तर काल भुजबळांनी समर्थन केलं होतं. त्यांच्या वक्तव्यासंदर्भात आणि त्यांच्या भूमिकेसंदर्भात त्यांनी त्यांचं समर्थन केलं होतं आणि यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. आता मात्र भुजबळांनी या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे आणि मी नाराज नाही असं पुन्हा एकदा भुजबळ म्हणाले.